Sharad Pawar आणि Ajit pawar यांच्यात आज पुन्हा एकदा भेट झाल्याची माहिती आहे. Mumbai तील Y.b. chavan center इथे संध्याकाळी पाच वाजता ही भेट झाली. काका पुतण्यांमधली ही भेट नक्की का झाली याचं ठोस कारण माहिती नसलं तरी माळेगाव साखर कारखान्याच्या सर्वसाधारण वार्षिक सभेची तारीख आणि वेळ ठरवण्यासाठी ही भेट झाल्याची माहिती मिळते. दरम्यान याआधी दोन्ही पवारांमध्ये गेल्या काही काळात कधी कधी भेट झाली त्यावर एक नजर टाकूया. दहा एप्रिल दोन हजार पंचवीस ला अजित पवारांचा मुलगा जय पवारच्या साखरपुड्याला या दोन्ही पवारांची भेट झालेली होती. त्यानंतर लगेच ती तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला Satara त Rayat shikshan sanstha च्या बैठकीत हे दोघे एकत्र दिसले. पुढे नऊ जून दोन हजार पंचवीस ला Pune त Vasantdada sugar institute च्या कार्यक्रमात हे दोन्ही नेते एकाच व्यासपीठावर आले. त्यानंतर दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला माफ करा एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला म्हणजे आज Mumbai त Y.b. chavan center या दोघांची भेट झाली. आणि यानंतर वळूया स्पेशल रिपोर्टकडे.